नमस्कार जयशंकर माहेश्वरी या युट्यूब चॅनेलवरती तुमचं सहर्ष स्वागत तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपला आजचा विषय आहे माझे बाबा विषयाला सुरुवात करा करण्या अगोदर पटकन चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा चला तर मुलांना आपला आजचा विषय आहे माझे बाबा हा विषय भरपूर वेगवेगळ्या प्रकारे विचारला जाऊ शकतो माझे बाबा मराठी निबंध किंवा माझे वडील मराठी निबंध किंवा माझे पप्पा मराठी निबंध किंवा माझे डॅडा मराठी निबंध अशा वेगवेगळ्या प्रकारे एकाच शब्दाला आपण संबोधित करतो ते म्हणजे बाबा बाबा या शब्दाला भरपूर वेगवेगळ्या प्रकारे बोललं जातं बाबा पप्पा डॅडा वडील त्याचप्रमाणे निबंधही तसा सोप्पा आणि कोणीही सहजपणे लिहू शकतो असा निबंध आपण आपल्या या निबंध लेखनातून लिहूयात चला तर मग विषयाला सुरू करू माझे बाबा आयुष्यभर काळजी घेणार प्रेम करणार जगातलं सर्वात मोठ आणि सुरक्षित आभाळ म्हणजे बाबा आयुष्यभर काळजी घेणार आयुष्यभर काळजी घेणार जगातलं प्रेम करणार जगातलं सर्वात मोठ आणि सुरक्षित आभाळ सर्वात मोठ आणि सुरक्षित आभाळ म्हणजे बाबा म्हणजे बाबा बाबा म्हणजे जीवाला जीव लावणार व्यक्तिमत्व स्वतःपेक्षाही एक ना एक इच्छा पूर्ण करणारा म्हणजे बाबा असतो काही जणांचे बाबा त्यांचे लाड करत नाहीत पण माझे बाबा माझा खूप लाड करतात तसेच माझे सर्व प्रकारचे हट्ट पुरवतात तसेच शाळेत जाताना शाळेत लागणाऱ्या सर्व काही नवनवीन वस्तू व साहित्य आणून देणारा बाबा असतो बापाचा खिसा खिसायच काळीज बापाचा खिसा निमायच काळीज सोडून जगात काहीच सोस्त नाही सोडून जगात काहीच नाही बापाचा खिसा निमायच काळीज सोडून जगात काहीच सोस्त नाही बाबा आपल्याला रागवतो बाबा आपल्याला ओरडतो आपल्यावर चिडतो म्हणजे याचा अर्थ असा नाही की आपले बाबा आपला लाड करत नाही किंवा आपल्यावरती प्रेम करत नाहीत असे बऱ्याचशा मुलांना वाटते असा विचार त्यांच्या डोक्यामध्ये येतो पण तसं काहीच नसत कोणत्याही बापाला वाट वाटत असत की आपल्या मुलाने मुलीने शिकून खूप मोठे व्हावे नवनवीन देहाची शिखरे गाठावी हे प्रत्येक वडिलांना वाटत असते त्यामुळेच ते आपल्याला रागवत असतात आपली आई गावाला गेली तर आपली काळजी घेणार आपले बाबा असतात बाबा दिवस रात्र कष्ट करतात कारण आपण शिकाव। आपल्या गरजा पूर्ण व्हाव्यात माझे बाबा आमच्या कुटुंबासाठी काही सुद्धा कमी पडू देत नाहीत उलट बाबा नेहमी आमच्यासाठी नवनवीन कपडे सॅन्डल नेहमी खरेदी करतात बाहेर गेले तर येताना खाऊ घेऊन येतात तुमच्यावर कधीही संकट येऊ नये तुमच्यावर कधीही संकट येऊ नये यासाठी कायम झटणारा बाप असतो यासाठी कायम झटणारा बाप असतो देवाला प्रत्येक ठिकाणी जाणं शक्य नाही म्हणून देवाने प्रत्येकाला बाबा दिले आहेत प्रत्येक मुलांच्या आयुष्यात त्यांचे बाबा त्यांचा पहिला आदर्श असतात माझे बाबा माझ्यासाठी सर्व काही आहेत घरातील प्रत्येकाच्या गरजा बाबा पूर्ण करतात जेव्हा माणूस धडपडतो किंवा दुःखी होतो तेव्हा तो ग म्हणतो पण मोठे संकट आले की तोंडातून आपोआप बापरे हा शब्द बाहेर येतो माझे बाबा खूप छान आहेत माझे बाबा खूप कष्टाळू आहेत माझे बाबा माझी खूप काळजी घेतात माझ्या बाबांचे उपकार मी कधीच विसरणार नाही देवा माझ्या बाबांना खूप सुखी ठेव बाबा असतात थोडे थोडे बाबा असतात थोडे थोडे नारळाच्या फळावानी नारळाच्या फळावानी बाहेरून कठोर बासे बाहेरून कठोर बासे आतमध्ये थंड गोड पाणी आतमध्ये थंड गोड पाणी धन्यवाद तर मुलांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्स मध्ये नक्की चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका शेजारील बेल ऐकन वरती क्लिक नक्की करा म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा तुम्हाला जर नवीन विषयावरती निबंध भाषण हवे असेल तर ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा थँक्यू भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये